जय हरी. आपण आज लहुल या गावी आलेलो आहोत. संत कुर्मा यांची समाधी या ठिकाणी आहे. संत कुर्मादास देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शिवाजीराव हाजगुडे साहेब महाराज या ठिकाणी आहेत. तर आपल्याला संत कुर्मदासांच्या संदर्भात थोडी माहिती या ठिकाणी सांगतील महाराज. काय सांगाल संत कुर्मदासांच्या संदर्भात?
संत कुर्मादास हे मूळ पैठणचे, पैठणच्या जवळ एक आपेगाव म्हणून आहे, दोन किलोमीटर तिथले आहे ते. तर ते पंढरीच्या वारीला भानदास महाराजाचं कीर्तन ऐक ऐकून पंढरीचं महिमा बघण्यासाठी जायचे होते. लोक त्याला नावं ठेवत होते, तो अपंग आहे, हात पाय नाही, काय नाही, तो जायचा कसा. मग तुम्ही नुसतं महाराजाला विचारलं की तुम्ही नुसतं हो म्हणा, मी येऊ शकतो. मग इथून तिथून तो महाराजाला निघाला. तिथून सांगितलं लोकांनी, नावं ठेवल्यानंतर नावं ठेवल्यानंतर तो निघाला तिथून. मग इथून तिथून दिंडी मा मागा आणि तो मोर पांडुरंगाने ज्या त्या गावी येऊन त्याची सेवा केली. त्याचं समजा जेवण बिवण समजा हे करणे, रोजची रोज त्याची व्यवस्था करणे. व कुर्मदासांनी त्याला विचारले, बा माऊली तुम्ही कोण? तर त्याने सांगितलं की मी एक व्याप व्यापारी आहे, सावकार रूपात गावोगाव व्यापार करतो. पण तो व्यापारी नव्हता, तो स्वतः पांडुरंगाचा संगत होता. मग इथून तिथून इथं आली. आषाढी वारीच्या दिवशी लहुल गावापाशी टेकला. आषाढी वारी उद्या आहे म्हणता तर रात्री बाराच्या आसपास तो लहुल गावाच्या आसपास शिवावर, परसाळे आणि लहुल ह्या शिवावर येऊन थांबला. तिथं वारकऱ्याच्या रूपात त्याच विठ्ठलाला त्यानं सांगितलं की माऊली म्हणला, माझं पांडुरंगाला निरोप द्या की मी येऊ शकत नाही, माझी काहीतरी भक्ती कमी पडली त्यामुळं मी येऊ शकत नाही, मी इथं आलो म्हणून पांडुरंगाला एवढा माझा निरोप द्या. काय तिथं मग त्या वारकऱ्यांनी पांडुरंगाला निरोप दिल्यानंतर विठ्ठलाने धाव घेऊन विठ्ठलाला रुक्मिणीला सांगून विठ्ठल लहुळ गावी येऊन येताना सावता महाराज इथं आले. त्याच्या पाठोमाग तुकाराम महाराजांनी ज्ञानदेव महाराजसुद्धा इथं त्याच्या पाठोपाठ आळंदमध्ये येऊनच इथं कुर्मादास मंदिरावर आले. या चौघांनी इथं त्याची समाधी दिली. समाधी दिल्यानंतर इथं पाण्याची ह्याची सोय नसल्यामुळं पांडुरंगानंच स्वतः चंद्रभागा इथं मागवून घेतली आणि चंद्रभागेला इथं स्व आषाढी वारीला पाणी एखादा एकादशी दिवशी चालू होतं पाणी बारा वाजल्यापासून, ते पौर्णिमेपोतर पाणी राहू शकतं. प पाऊस असेल तर पाणी राहतं, पाऊस नसेल तर पाणी कमी होऊ शकतं. बरोबर.
धन्यवाद. महाराजांनी सांगितलं संत कुर्मादास पैठणवरून या ठिकाणी दिंडीमध्ये आले, परंतु इथं आल्यानंतर हातपाय नसल्यामुळं लोटांगण घाले तिथपर्यंत आले. पांडुरंगाला साकड घाले, हे देवा मी आत्ता प आता पंढरपूर पण देऊ शकत नाही, म्हणून संतांना भेटण्यासाठी देव पांडुरंग प्रत्यक्षात या लहुल गावामध्ये आले. इथं पाण्याची टंचाई असल्यामुळं पांडुरंगानं असं म्हणणं आहे की बा ही बारव ही पाण्याची जागा दिली आणि इथं आषाढी आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी पाणी असतं, पौर्णिमेपर्यंत पाणी असतं. धन्यवाद. या ठिकाणी आपण आज लहुल गावामध्ये संत कुर्मादास यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. जय हरी.